तर क्रीडा विश्वातून बातमी समोर येते. भारतानं हॉकीमध्ये स्पेनला नमवलेलं आहे आणि कांस्य पदकावर आपलं नाव कोरलंय. भारताला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये चौथं कांस्य पदक मिळालंय. तर भारतानं हॉकीमध्ये स्पेनला नमवले. कांस्य पदकासाठी ही हा सामना होता आणि या सामन्यात भारतानं स्पेनला दोन एक न पराभूत करत कांस्य पदकावर आपलं नाव कोरलंय. तर हे चौथं कांस्य पदक भारताला मिळालेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये चौथं कांस्य पदक भारताच्या खात्यात जमा झालंय. कांस्य पदकासाठी आजचा सामना होता आणि या सामन्यात भारतानं स्पेनला नमवून कांस्य पदकावर नाव कोरलेलं आहे. आणि आता सर्वांचं लक्ष असेल ते नीरज चोप्रा याच्याकडे. नीरज चोप्रा काय कामगिरी करतो याकडे. मात्र भारतानं हॉकीमध्ये कांस्य पदक पटकावलंय. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारत विरुद्ध स्पेन असा हा सामना होता आणि स्पेनला पराभूत करून भारतानं कांस्य पदक पटकावलंय. भारताच्या खात्यात चौथं कांस्य पदक आलेलं आहे. तर ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकीपटूंनी कांस्य पदक पटकावलंय. तर आप तर आपल्यासोबत दिग्विजय नाईक जे जोडलेले. दिग्विजय, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. भारतानं कांस्य पदक पटकावलेलं आहे, यावर आपली पहिली प्रतिक्रिया.
खूप अभिनव अभिमानास्पद गोष्ट आहे ही. खरं म्हणजे आपण गोल्ड गोल्ड आणायला हवं होतं, पण थोडक्यात गोल्ड चुकलेला आहे.
हो
आणि जे काही कामगिरी झाली भारताची या वर्षी, की सुरुवातीपासून त्यांचं असं होतं की आम्ही गोल्डच्यासाठीच आम्ही गेलेलो, पण सुदैवानं आपल्याला ब्रॉन्झ मेडल तरी आलेलं आहे. सिल्वर मेडल तर शंभर टक्के अपेक्षा होती, पण काही गोष्टी अशा घडल्या की त्याला आपण काही चॅलेंज करू शकत नाही. पण श्रीजेशची ही शेवटची टुर्नामेंट आणि त्याला एक अभूतपूर्व सगळ्यांनी साथ दिली आणि त्याचं स्वप्न साकार झालं की एक गोल्ड ॲटलीस्ट एक मेडल तरी घेऊन परत तो रिटायरमेंट घेतोय.
जी. दिग्विजयजी, कर्णधार हरमनप्रीत आणि श्रीजेश यांच्या कामगिरीबद्दल काय बोलाल?
दोघांचीही कामगिरी उत्तम होती. जसं की एक डायलॉग फेमस झालेला आता भारतामध्ये की हरमप्रीत तू ठोक दे और मैं बचा देता हूं, बचाऊंगा, तो त्यांनी पूर्ण सिद्धत्व सिद्धत्व नेला आणि पूर्ण टुर्नामेंटमध्ये श्रीजेश हा आपला एक भारताचा वॉल म्हणून एक नवीन आयडेंटिटी तयार करून गेला तो त्याच्या करिअरमध्ये.
जी
आणि खूप अपकमिंग जे गोलकीपर असतील किंवा जे काही असतील की एक गोलकीपर पण त्या लेवलला मॅचेस घेऊन जाऊ शकतो हे त्याने सिद्ध करून दाखवलं.
जी दिग्विजयजी, एक काळ असा होता ज्या वेळेस भारतीय हॉकीसाठी सुवर्ण काळ होता, त्यानंतर डबघाईला गेलेला आपला हॉकीचा संपूर्ण हा संघ मात्र आता पुन्हा एकदा समोर येतोय, कांस्य पदक घेतोय. अधिक अधिक यामध्ये सुधारणा होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
नाही, आता जे हॉकी फेडरेशन काम करते हॉकी इंडिया, आता परत हॉकी इंडिया लीग सुरू करते जानेवारीपासून.
हम्म
परत देशाला परत जे काय गतवैभव आपलं जे गेलेलं परत प्राप्त व्हायला सुरुवात होतीये. ग्रासरूट लेवलला खूप चांगलं काम चालू आहे हॉकी इंडियाचं. आता मी सब ज्युनियर वेस्ट झोन करून आलो, जिथून परत सब ज्युनियर लहान मुलं अंडर सिक्स्टीन सेव्हन्टीनची मुलं सिलेक्ट करून त्यांचे कॅम्प्स लावतात ऑगस्ट पासून.
हम्म
ग्रासरूट लेवलला हॉकी इंडियाचं खूप चांगलं काम चालू झालंय आता. नरेंद्र बात्रा साहेबांपासून ते भोलानाथ सर, दिलीप तिर्की, धनराज पिल्ले हे सगळ्यांचं इनिशिएटिव्ह घेऊन आता एवढंच सुंदर काम चालू आहे की येणाऱ्या पुढच्या ऑलिम्पिकमध्ये भारत शंभर टक्के गोल्ड मेडल घेईल, कारण जी बेसलाईन आता तयार करतायत ही आतापासून ती खूप म्हणजे महत्वाची आहे आणि शंभर टक्के पुढच्या ऑलिम्पिकला आपल्याला गोल्ड येणार साहेब.
हम्म हम्म जी, कारण टोकियोमध्ये सुद्धा आपण बघितलं त्यावेळेस सुद्धा आपल्याला कांस्य पदक मिळालं होतं, आताही कांस्य पदक. आणि नवीन मुलं तयार व्हायला पाहिजेत हॉकीसाठी, यासाठी विशेष काय करतोय आपण?
यासाठी आता हॉकी इंडियाने ग्रासरूट लेवल, जसं बोललो तुम्हाला, आता ग्रासरूट लेवल त्यांनी चालू केले.
हम्म
वेस्ट झोनल चार झोनमध्ये त्यांनी कॅम्प चालू केले सब ज्युनियरचे, की सब ज्युनियरची मुलं सिलेक्ट करून आतापासून पुढच्या ऑलिम्पिकची त्यांनी तयारी चालू केली आहे. तसंच <clears throat> hockey India league होते, जसं I P L होतंय तसं हॉकी इंडिया लीग परत सुरू होते जानेवारीपासून, जेणेकरून आपल्या खेळाडूंना बाहेरच्या खेळाडूंच्यावर मॅचेस खेळायला मिळतील, त्यातून त्यांना प्रोत्साहन मिळेल, अनुभव येईल. आणि ग्रासरूट लेवलला हॉकी इंडियाचं खूप सुंदर आता काम चालू आहे, जे अजून मीडियामध्ये एवढं पब्लिसिटी झालेलं नाही आहे.
जी बरं. दिग्विजयजी, आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची संपूर्ण जी कामगिरी होती याचं समीक्षण कसं कराल आपण?
भारताची कामगिरी असं होती की जाके जीत के गोल्ड लेके आना है, हे त्यांचं टार्गेट होतं.
हम्म
पण सदैवाने असं झालं की आपण एक मॅच दहा दहा लोकांनी पण खेळलो तरी पण ती मॅच जिंकली. सिल्वर मेडलसाठी जी आपल्या सॉरी सेमीफायनल होती त्यात पण थोडे कॉन्ट्रोवर्सी झाली, ठीक आहे, पण it's a part of the game.
हम्म
पण जी टीम खेळली ती शेवटपर्यंत गोल्ड मेडल घ्यायचं या हिशोबाने खेळली आणि त्यांनी आता जरी गोल्ड मेडल आपल्याला नाही मिळालं तरी ब्रॉन्झ मेडल त्यांनी आपल्याला आणून दाखवलंय.
हम्म
कारण त्यांचं जिद्दच होती की बाबा माझं टीम मॅनेजर जो आहे शिवेंद्र सिंग, तो माझा बॅचमेटच आहे ज्युनियर, त्याची पण बोलणं झालं की त्याचं पण असं होतं की भाई साहब इस साल हम लोग मेडल लेके आएंगे हिंदुस्तान को वापिस.
हम्म बरं.
एवढं कॉन्फिडन्स आणि एवढं कमिटमेंट होती ना प्रत्येक प्लेअरची की आता तुम्ही मॅच बघतोय मी आता लाईव्ह, ब्रॉन्झ मेडल आले, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांचं एक्सपेक्टेशन तुम्हाला म्हणजे सांगू शकते की आपण पहिल्यांदा युनायटेड टीम खेळली.
हम्म हो हो.
आणि दिग्विजयजी, या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियाला आपण अनेक वर्षांपासून हरवू शकलो नव्हतो, मात्र पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आपण ऑस्ट्रेलियाला हरवलं, त्यानंतर आपल्या खेळाडूंचा आणखी आत्मविश्वास वाढला असं वाटतंय?
मेडलसाठी खूप वाढला आत्मविश्वास. बावन्न वर्षानंतर आपण ऑलिम्पिकमध्ये त्यांना हरवलंय आणि तो एक मॉरल बूस्टर होता.
हो
आणि लीग लीगमध्ये पण आपली चांगली कामगिरी होती. आम्ही असं प्रेडिक्ट केलं की बेल बेल्जियम आणि इंडिया फायनलला खेळले, पण बेल्जियम सेमीफायनलमध्ये आउट झालं. पण खूप चान्सेस होते आपल्याला या या ऑलिम्पिकमधून, पण शेवटी लक पण तेवढं साथ द्यायला पाहिजे.
जी जी दिग्विजयजी, खूप खूप धन्यवाद.
माझ्या वतीनं सगळ्या खेळाडू सगळ्या खेळाडूंचं अभिनंदन आणि जय महाराष्ट्राला धन्यवाद की ते एवढं प्रमोट करतात हॉकीसाठी.
नक्कीच नक्कीच सर्व खेळाडूंचं अभिनंदन आहेच आणि धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.